नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हेल्दी अशी मी डोसा घेऊन आलेला आहे मिश्र डाळीचे. तर एक वाटी मी मसूर डाळ घेतलेलं आहे, एक वाटी हरभरा डाळ घेतलेले आहे, चणा डाळ, ते मसूर डाळ आहे, ते मूग डाळ आहे, हे उडीद डाळ आहे, हिरवा मूग, हरभरा डाळ आणि एक वाटीभर तांदूळ घेतलेले. हे सर्व मी आधी स्वच्छ निवडून घेतलेले. त्यानंतरनं दोन पाण्यानं स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले. बघू शकता, धुवून घेऊन मी रात्रभर भिजू घातलेले आहे पाण्यामध्ये. हे बघा, हे हरभरा डाळ आहे, ते उडीद डाळ टाकलेलं आहे. त्यानंतर हे मसूर डाळ आहे, पाववाटी टाकलेलं आहे, हे मूग डाळ आहे. बघू शकता, सर्व डाळी आणि हिरवे मूग हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं. बघू शकता, मी पाणी टाकलेले आहे. आता स्वच्छ धुवून घेत आहे दोन पाण्यानं. त्यानंतर धुवून झाल्यावर भरपूर पाणी टाकायचं त्याच्यात. थोडंसं एक चमचाभर जिरे टाकून घ्यायचं पाणी टाकल्यानंतरनं. बघू शकता, हे मी रात्रभर भिजू ठेवलं होतं. बघा, हे जिरे टाकलेले एक चमचाभर. त्यानंतर आपण हे आता झाकून ठेवणार आहे अजून थोडंसं पाणी टाकून. रात्रभर भिजून ठेवायचं आणि सकाळी हे मी मिक्सरला पेस्ट केलेलं व्हिडिओ केले नाही, गडबडीत राहून गेलं ते. काही पेस्ट आपण जसं तांदळाचे डोसे करतो त्या पद्धतीने आपण एकदम पिठासारखं पेस्ट करून घ्यायचं. बघू शकता, आता ते पेस्ट करून मी ठेवलेलं आहे. तर आपलं चटणी कसं करायचं ते मी व्हिडिओ दाखवत आहे. तर इथं खोबरं, ओलं खोबरं नव्हतं म्हणून सुकं खोबरं मी किसून ठेवलेलं आहे साईडला. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं फुटाणे असते डाळे, ते डाळे घेतलेले थोडंसं, बघू शकता. त्यानंतर किसलेलं खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये. बघा, मिरची 4 मिरच्या घेतलेले, मिरच्या टाकायचं, त्याचे देठं काढून थोडंसं कापून देठं काढत आहे. बघा, हे मिरच्या टाकून घ्यायचं. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घ्यायचं, बारीक चिरायचं, कोथिंबीर पण टाकून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघा, थोडीशी साखर टाकायचं आणि थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं.
लसूण पण टाकायचं. हे बघा, लसूण आलं असेल तर आलं पण थोडीशी टाकायचं, खूप छान चव येते. हे आता मी दाखवले ते साखर टाकलेलं आहे. त्यानंतर हे मीठ आहे, चवीपुरता मीठ टाकायचं जेवढं लागतं तेवढं. तर हे सर्व टाकून थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीनं आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि तिथं फोडणी देण्यासाठी फोडणीच्या ह्याच्यामध्ये तेल तापत टाकलेलं आहे, तापत ठेवलेलं आहे. कढीपत्ता टाकायचं आणि मोहरी टाकून मोहरी तडतडली की आपण हे फोडणी द्यायचं आपल्याला हे चटणीमध्ये. बघू शकता अशा पद्धतीने सर्व आपल्या आमच्या खिडकीतून ऊन खूप जास्त येते किचन कट्ट्यावर. त्यानंतर हे मी बॅटर असं पद्धतीने तर करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, बघू शकता चवीपुरता मीठ टाकून आपण हे फिरवून घ्यायचं. जेवढं आपल्याला पातळ पाहिजे ह्याच्यानं बघा ह्या पद्धतीनं आपण पेस्ट करायचं एकदम बारीक असं. आणि व्यवस्थित मीठ टाकल्यानंतर ना असं ह्या पद्धतीने एका साईडनंच आपण फिरवून घ्यायचं छानपैकी. तर गॅसवर मी तवा ठेवलेला आहे तापत, बघा. तर थोडीशी तेल लावून आपण तव्याला तेल लावून घ्यायचं आणि जास्त तवा गरम करायचं नाही लगेच, सुरुवातीला थोडंसं गरम करायचं. त्यामध्ये थोडं तेल लावून पुसून घ्यायचं आणि दोन पळी टाकायचं. जास्त गरम असले की आपलं हे डोसा व्यवस्थित सगळीकडे पसरवता येत नाही, बघू शकता. अशा पद्धतीने छानपैकी सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं. बघा हळूवारपणे, एकदम गॅस मोठा असेल मग तवा खूप तापला असेल तर आपले डोसे व्यवस्थित येणार नाहीत. त्यानंतर साईडनं आपण थोडीशी तेल सोडायचं, कारण आपण ही हेल्दी आणि टेस्टी ही डोसा आहे, वेट लॉससाठी पण उपयोगी आहे, हेल्दी पण आहे. हे बघा अशा पद्धतीने साईडचं काढायचं, एकदम कुरकुरीत हे आपले डोसे तयार झालेले आहे, बघू शकता. खूप छान रंग पण आलेला आहे डोस्याला, कलर पण खूप छान आलेला आणि चवीला तर एक नंबर अशी डोसा लागते आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला अजून एक डोसा तयार करून दाखवत आहे.
त्यानंतर ना एक डोसा काढल्यावर आपण परत गॅस बारीक करायचं आणि थोडंसं तेल लावून पुसून घ्यायचं. साईडला कडेला वगैरे काय खरकट असेल तर ते काढायचं. आधीच्या डोसेचं पुसून घेतल्यानंतर थोडं तेल लावून आता दुसरा डोसा साठी मी पळीवर हे टाकत आहे बॅटर, बघू शकता. आणि हळुवारपणाने सगळं व्यवस्थित साईडनं पसरून घ्यायचं. बघा, अशा रीतीने व्यवस्थित पसरून घ्यायचं. त्यानंतरनं साईडनं थोडंसं तेल सोडायचं पळीनं ह्याच्यानं उलताना आणि गॅस मोठा ठेवायचं. आणि कुरकुरीत हवा असेल तर एक 3 ते 4 मिनटं ठेवायचं. थोडंसं मऊ आपल्याला डोसा हवा असेल तर लगेच आपण उलटू शकतो. बघा किती छान झालेलं आहे, एकदम मोठाच्या मोठा. अशा रीतीनं आपण साईडनं काढून घ्यायचं. बघा किती छान उलटलं आहे, एकदम मस्त अशी क्रिप्सी आपलं हे डोसा तयार आहे, बघू शकता. बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून पण सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. आपले हे डोसे आणि आपली चटणी तयार झालेले, तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.